Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये वेकन्सी निघालेली आहे. वयोमर्यादा एकवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत असणार आहे. अर्ज फी काहीच नाही आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification, Central Bank of India, Regional Office, Solapur. इथनं वेकन्सी आली आहे. सुपरवायझर ऑन कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर असणार आहे. एलिजिबल रिटायर्ड बँक एम्प्लॉईसुद्धा अप्लाय करू शकता, सिक्स्टी फोर इयर्स ओनली. आणि young candidate graduate with computer knowledge, M S Office, email, internet etcetera, M S C I T किंवा बी ई आय टी किंवा एम सी ए किंवा एम बी ए यांना प्रेफरन्स दिले जाईल. रेन्युमरेशन पंधरा हजारपर्यंत असेल आणि व्हेरिएबल कॉम्पोनंट आठ हजार टू दहा हजार प्लस कन्व्हेयन्स अलाउन्स तीन हजार ते चार हजार प्लस मोबाईल इंटरनेट चार्जेस पाचशे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Application should reach us on the above office address by ordinary post. एकोणतीस सप्टेंबरपर्यंत पाच वाजेच्या आत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर एक डिटेल ॲडव्हर्टिजमेंट पण आहे, आपण आता ती बघूया. ही छोटी ॲडव्हर्टिजमेंट होती. तर ही डिटेल ॲडव्हर्टिजमेंट आहे. कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर तुम्हाला अपॉइंटमेंट असणार आहे. Engagement of business correspondence supervisor for supervising B C activities. Young candidate इथे दिलेला आहे पहा. Minimum qualification graduate with computer knowledge, M S Office, email, internet etcetera. Qualification आपण आत्ताच वाचलं. एज ग्रुप एकवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत आणि continuation will be till sixty years, साठ वर्षापर्यंत. रिटायर बँक एम्प्लॉईजला पण इथे दिलेला आहे criteria. Retire officer including voluntary retire of any bank, P S U, R R B, private bank, cooperative bank. ठीक आहे. रँक कोणता पाहिजे रिटायरमेंट व्यक्तीचा? सिनियर मॅनेजर किंवा इक्विव्हॅलंट. रिटायर क्लर्क किंवा equivalent of Central Bank of India, J A double I B with good track record. Maximum entry age sixty four असणार आहे. मॅक्सिमम एज ऑफ कंटिन्युएशन पासष्ट वर्षे असणार आहे. जॉग्राफिकल लोकेशन आता बघा, सिलेक्टेड डिस डिस्ट्रिक्ट आहे इथे फंक्शनिंग करायसाठी, तिथे तुम्हाला दिलं जाईल. तर तुम्हाला मराठी आलं पाहिजे व्यवस्थित आणि दुसऱ्या स्टेटमधले कॅन्डिडेट एलिजिबल नाही आहेत या ॲडव्हर्टिजमेंटसाठी. जॉब रिक्वायरमेंट जी असणार आहे ती विलेजेसमध्ये असणार आहे, district for supervision and other activities. त्यानंतर nodal branch and in not in any case outside the district for which selection is to be made. Period of contract बारा महिने असणार आहे. सॅटिस्फॅक्टरी ॲन्युअल परफॉर्मन्स रिन्यू होईल तुमचा पिरियड. तर एक category A twenty five years, maximum thirty आणि second con category B minimum twenty आणि maximum twenty five. Number of B C under sick single supervisor, सुपरवायझरच्या under किती बी सी असणार आहेत. त्यानंतर बँक रेन्युमरेशन इथे पाहू शकता, कॅटेगरी एसाठी किती आणि कॅटेगरी बीसाठी किती आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पाहू शकतो leave, maximum three days leave during month and thirty days in calendar year. Leave entitled will be calculated rate of two point five leave for each complete month from the date of joining. Availment of leave more than three days will require notice not less than seven days. तीन महिने दिवसाची लीव्ह मिळणार आहे. रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटीज काय असणार आहे ते इथे दिलेलं आहे. ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे पोस्ट ऑफ रिजनल ऑफिस सोलापूरला, हा बाय हँड किंवा ऑफिस म्हणजे हार्ड कॉपी तुम्हाला सबमिट करायची आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट आणि ॲप्लिकेशन फी काहीच नाही आहे, तुम्ही असं सबमिट करू शकता ॲप्लिकेशन. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.